मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
ज्ञानोबा तुकाराम नामाचा जयघोष करीत टाळ मृदुंगाच्या गजरात नीरा नदीच्या पवित्र तीर्थात गुरुवारी माऊलींच्या पादुकांना शाही स्नान घालण्यात आले. नीरा स्नानानंतर माऊलींच्या पालखी सोहळ्याने पुणे जिल्ह्याचा निरोप घेतला. माऊलींचा पालखी सोहळा सुरू करणाऱ्या हैबत बाबांच्या जन्मभूमी असलेल्या सातारा जिल्ह्यातील लोणंद मुक्कामासाठी रवाना झाला. तत्पूर्वी नीरा नदीच्या पवित्र पात्रात माऊलींच्या पादुकांना स्नान घालण्यात आले. यावेळी उपस्थित माऊली भक्तांनी माऊली माऊलीचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या आवाजाने नीरा नदीचं पात्र दुमदुमून सोडलं. माऊलींच्या पालखी सोहळ्यात नीरा स्नानाला परंपरागत महत्व आहे. पालखी सोहळ्यातील अर्धा टप्पा पूर्ण झाल्यावर माऊलींचा सोहळा सुरू करणाऱ्या हैबत बाबांची जन्मभूमी असलेल्या सातारा जिल्ह्यात प्रवेशापूर्वी माऊलींच्या पादुकांना पुणे आणि सातारा जिल्ह्याची सीमा असलेल्या नीरा नदीच्या प्रसिद्ध दत्त घाटावर माऊलींच्या पादुकांना स्नान घातले जाते. यासाठी हजारो भाविक उपस्थित असतात. दुपारी 2 वाजून 20 मिनिटांनी पालखी सोहळ्याने जुन्या नीरा पुलावरून दत्त घाटावर प्रवेश केला. टाळ मृदुंगाच्या जयघोषाबरोबर माऊलींच्या पादुका स्नानासाठी फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. माऊलींच्या स्वागतासाठी रांगोळीबरोबर वाद्यांचा निनाद सुरू होता. पालखी सोहळ्याच्या मानकऱ्यांच्या हस्ते माऊलींच्या पादुकांना स्नान घातले गेले. यानंतर प्रशासनातर्फे पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. पादुकांना शाही स्नान घालून माऊलींच्या पादुकांना चंदन उटी आणि तुळशीहार अर्पण करून पाद्यपूजन करण्यात आले. यानंतर सोहळा लोणंद मुक्कामी मार्गस्थ झाला. परंपरेप्रमाणे नीरा नदीकाठी विसावा घेतल्यानंतर माऊलींच्या पादुकांचे दत्तघाटावर शाही स्नान सुरू होते. भक्तांचेही स्नान झाल्याने सोहळ्याला नवी ऊर्जा मिळाली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.